आंबेओहोळ प्रकल्पग्रस्तांना पोलीस प्रशासनाने जलसमाधीपासून रोखलं. पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनीही दिलं मार्ग काढण्याचं आश्वासन. त्यामुळे जलसमाधी आंदोलन झाले तूर्तास स्थगित. पुनर्वसनाच्या कारणावरून आज घोषित करण्यात आलेले आंबेओहोळमधील प्रकल्पग्रस्तांचे जलसमाधी आंदोलन पोलीस प्रशासनाने बळाच्या जोरावर रोखलं. तर पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनीही अधिवेशन संपल्यानंतर पुनर्वसन मंत्री आणि कृष्णा खोरे महामंडळाचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बैठक घेऊन चर्चा करू असं आश्वासन प्रकल्पग्रस्तांना दिलं. त्यामुळे जलसमाधी आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आलं. स्वेच्छा पुनर्वसन आणि आर्थिक पॅकेजबाबत मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय देऊनही प्रशासनाचं त्याकडे दुर्लक्ष होत असल्याच्या कारणावरून आंबेओहोळ प्रकल्पग्रस्त न्याय्य मागण्यांसाठी जलसमाधी घेण्यासाठी गेले होते. प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. गेली पंचवीस वर्ष हे आंदोलन चालू आहे. वारंवार आंदोलन करूनही प्रशासनाने याबाबत कोणताही निर्णय घेतला नाही. म्हणूनच प्रशासनाच्या या कार्यवाहीच्या निषेधार्थ आज जलसमाधी घेण्याचा निर्णय प्रकल्पग्रस्तांनी घेतला होता. यावेळी गडहिंग्लज उपविभागीय अधिकारी मल्लिकार्जुन माने, आजरा तहसीलदार समीर माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश यमगर, दिनेश खट्टे, कार्यकारी अभियंता शिल्पाराजे मगदूम, पाटबंधारे उपविभागीय अधिकारी आदिनाथ फडतरे, उपविभागीय अधिकारी दत्तात्रय धोंडपोटे आदींसह मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. तसंच आपत्ती व्यवस्थापन, फायर ब्रिगेड आणि आरोग्य पथकालाही तैनात करण्यात आलं होतं. आंदोलकांमध्ये धरणग्रस्त संघटनेचे अध्यक्ष संजय एजरे, शंकर पावले, पांडुरंग पाटील, ज्योतिबा गुरव, अंबाजी पाटील, नामदेव पाटील, अजित बेलवेकर, समीर भोई, रमेश जाधव, राजेंद्र शिंदे, शिवराम देसाई आदींसह अन्य सुमारे तीनशे आंदोलकांचा समावेश होता.